नमस्कार. नमस्कार. मी उल्हास पांडुरंग वाघमोडे, आदर्श जिल्हा प्राथमिक शाळा माळेवाडी अकलूज या शाळेचा शिक्षणप्रेमी सदस्य व माझ्यासोबत आहेत शिक्षण शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय सतीश माणिक साठे साहेब.
नमस्ते.
परवा जी आमच्या शाळेच्या बाबतीत एका काल एका वेब पोर्टलनं माहिती चुकीच्या पद्धतीने दिली म्हणून लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. शाळा व्यवस्थापन कमिटीनं मुख्याध्यापकांनी ती शिक्षण विभागाच्या आदेशाची केराची टोपली दाखवली आणि काहीतरी चुकीचं करत आहे असं लोकांमध्ये भावना निर्माण केलेली आहे. मग हे लोकांना कसं समजणार की आम्ही काय केले, ह्याची दुसरी बाजू मांडण्यासाठी मी दुसरी बाजू जनतेला पूर्णपणे सविस्तर माहिती देत आहे. सदरचे दोन लोक उपोषणाला बसले, ही लोक कशा प्रकारे फसवे आहेत, त्यांचा उद्देश आहे शासना त्यांनी काय केलं आहे, शाळेला फसवलेलं आहे, शाळा व्यवस्थापन कमिटीला फसवलेलं आहे, शिक्षण अधिकाऱ्याला फसवलेलं आहे. ही फसवी लोक कसे आहेत त्याचा काळा चिट्टा काढण्यासाठी मी एवढी कागद घेऊन तुमच्यासमोर उपस्थित आहे. आणि जनतेलाही कळावं की शाळा व्यवस्थापन कमिटीचं काम कसं आहे, पारदर्शक आहे का काहीतरी काळंबेरं करतात. ज्या ज्यांना अंगी काय गुन्हा नाही त्यांनी लपायचं कशाला, म्हणून आम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ मीडियाचा आधार घेऊन आम्ही जनतेला त्यांच्याशी काय आणि ते काय करते त्यांचं आमचं काय देणं घेणं नाही, पण जनतेला गावातल्या सुज्ञ नागरिकांना कळावं आणि प्रशासनालाही कळावं की शाळेने नक्की काय केले. त्यासाठी मी तुम्हाला थोडक्यात त्या दोघांची इत्थंभूत माहिती देतो. आणि त्यांचा आता विषय काय, परवा त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं की दोन चार दोन हजार चोवीस आठ पाच दोन हजाराच्या शासन निर्णयानुसार अंशकालीन शिक्षकांना अतिथी निर्देशक शिक्षकांना भरती करा असा शासनाचा हा जी आर आहे त्यांनी पाठवला. त्या जी आर मध्ये काय म्हणलेलं आहे, परिशिष्ट काय ब मध्ये काय सांगितलंय, ब दोनचा मुद्दा जे रेकॉर्डून ते एका पत्रकारांना दाखवते त्याचंच उत्तर आम्ही त्यांच्याच प्रश्नात त्याचं उत्तर आहे. आम्हाला काय सांगितलेलं आहे, उच्च न्यायालयात न गेलेल्या अंशकालीन निर्देशकाने त्या शाळेत त्यापूर्वी कार्य केलेले आहे अशा शाळेच्या व्यवस्थापन कमिटीने त्या परिपत्रकाच्या दिनांक पत्रकाच्या दिनांकानुसार पंचेचाळीस दिवसाच्या आत अर्ज करणे आवश्यक आहे. तर आता पंचेचाळीस दिवसात अर्ज कोणी करायचा आहे?
अंशकालीन शिक्षकाने अतिथी निर्देशक झाले, बरोबर. तर ह्या अतिथी अंशकालीन शिक्षकच नव्हते आमच्या शाळेत, बरोबर. असे आमच्या शाळेत हे पूर्वी अंशकालीन शिक्षकच नव्हते. त्यांनी त्याच वेळेस फसवून आमच्या त्या व्यवस्थापन कमिटीला गाफील राहून गाफील राहून त्यांनी आपल्याला शाळेमध्ये रुजू झाले होते. दुसरं काय म्हणतं हे आदेश, उच्च न्यायालयात न गेलेले, तर ही दोघंही उच्च न्यायालयात गेलेल्या आमच्याकडे पुरावा आहे. तर हा तो पुरावा उच्च न्यायालयात गेलेल्याचा हा पुरावा आहे आणि सदर दोन व्यक्तींचे हे नाव अंडरलाईन केले. त्या व्यक्तींचे नाव काय आहे तर श्री सुरेश नागनाथ वेदपाठक व शिवाजी तानाजी मगर हे कोर्टात गेलेले आहेत. आम्हाला आदेश काय आहे, कोर्टात न गेलेले, हा एक मुद्दा त्या मुद्द्यावरती निघाले, हा एक मुद्दा झाला. असे यांचे बरेच कारनामे आहेत. यांचे मिसबिहेव कसं आहे, वर्तणूक कशी आहे हे तुम्हाला मी थोडक्यात माहिती देतो. दोन हजार बारा मध्ये या अंशकालीनच्या निर्देशक म्हणून काम केलेला अतिथी निर्देशक म्हणून नेमायचे होते, यांनी ते कामच केलं नव्हतं. शासन निर्णय दोन हजार सात शासन निर्णय क्रम दिनांक सात दोन ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी अतिथी निर्देशकाच्या नियुक्तीखाली नियुक्तीसाठी अंशकालीन निर्देशक म्हणून काम केलेल्या कर्मचाऱ्याचे अंशकालीनला जे काम केले त्यांनाच अतिथी निर्देशक पदावर घ्या म्हणून सांगितले. ह्यांनी आमच्या शाळेत अंशकालीन कामच केलेलं नाही. हा दुसरा मुद्दा आहे, मगाशी सांगितलं. त्यानंतर तुम्हाला सांगतो, त्यानंतर ह्यांनी ज्या त्या तत्कालीन व्यवस्थापक कमिटीला फसवून अतिथी निर्देशक म्हणून नेमणूक घेतली आमच्या शाळेवर, त्यावेळेस तिघा जणांना समान तास वाट वाटप असताना त्या मगर सर व वेदपाठक सर ह्या दोघांनी संगनमत करून, तिसऱ्या एक महिला शिक्षक होत्या, त्यांचे तास कमी करून ह्यांच्या स्वार्थासाठी, पैशाच्या लोभासाठी यांची परस्पर तास वाढवून घेतले व आणि त्यांचे पगार, आणि हे काय म्हणतात पर परवाच्या मुलाखतीत की आम्ही आम्हाला दोन हजारपेक्षा अडीच हजारपेक्षा काम पगार कमी आहे आणि ह्यांनी पगार पाच हजार रुपये पगार काढलेला आहे दोघांनी. आणि मॅडमचे चोवीस तास शंभर तासातले तास पन्नास तास यांनी केले स्वतः आणि त्या मॅडमचा सुद्धा पगार यांनी खाल्ला. हे शासनाच्या निदर्शनात आल्यानंतर शासनाने यांच्यावर कारवाई करून नोटीस काढून यांना ते पैसे माघारी भरायला लावले. हे अशा वर्तणूक, हे सांगण्याचा उद्देश म्हणजे यांची वर्तणूक काय आहे हे एक मुद्दा आहे. त्यानंतर हा सुरेश नागनाथ वेदपाठक जो शिक्षक आहे तो काय म्हणतो कागदपत्रामध्ये, मी दोन हजार सोळाला तुमच्या शाळेत अतिथी म्हणून आल्या. ऑलरेडी तीच तपा फसवणूक म्हणून आणलंय. दोन हजार सोळामध्ये यांची डिग्रीच कंप्लीट नव्हती साहेब. तो त्या अर्जात काय म्हणतोय, मी सहाव्या परीक्षेत अपेर आहे, ती डिग्री पूर्ण करताना माझ्या माहितीनुसार सात परीक्षा पूर्ण लागतात. त्यांनी अर्जात लिहिले सहाव्या परीक्षेत अपेर आहे आणि अर्जाची छाननी केली असता आम्हाला त्याचे तीनच परीक्षेचे प्रमाणपत्र सापडले. म्हणजे ह्यांनी इथेही फसवणूक केली. ह्या फसवणुकीच्या आधारेच तो सोळाला आला होता. तो सोळाला कॅपेबलच नव्हता. ते आमची शाळा आहे म्हणण्याचे त्याचं त्यांनी विशेष म्हणजे हमीपत्रात लेखी दिले. काय दिले, की विना मानधन काम करेल, शासनाच्या नियमापेक्षा जास्त मानधन घेतील, मानधन काम करेल म्हणला आणि ह्यांनी शासनाच्या नियमापेक्षा जास्त मानधन घेतलेलं आहे. शासनाकडे बी पुरावा आहे, शासनाने त्याला नोटीस काढून ती माघारी भरायला लावली. म्हणजे हा दुहेरी कसा आहे, दोन दोन्ही मांडोळ अशी व्यक्ती शाळेवर आम्हाला नकोच होती म्हणून आम्ही त्याला घेतलेला आहे. आणि दोघं बी मगर आणि ती हे दोघांनी हे फसवलेलं आहे शाळेला. त्यानंतर जे आता मानधन घेतलेलं माघारी घेतलेलं ही शास शासनाचं पत्र आहे. शासनाने त्यांना नोटीस काढली होती, ती माघारी भरले त्यांनी, म्हणजे गुन्हा कबूल केलाय. हे हा मुद्दा आहे. वेद पाठक अर्जाने हे ॲपेअर म्हणून दिलेले हे सहा जे आहेत त्यापैकी तीनच परीक्षा पास आहेत त्याच्या इथे डॉक्युमेंट्स. त्यानंतर ते डॉक्युमेंट आहेत. परत शैक्षणिक पात्रता आणि वय तपावत विशेष म्हणजे हे स्वतःला शिक्षक समजतात, तर भारताची नवीन पिढी घडवण्याकडे यांचं लोक आरसा म्हणून बघतात. हे गुरुआचरण गुरुजन आहेत, आम्ही त्यांना आदरणीय म्हणतो. पण तुम्ही काय करताय? सेल्फ अटेस्टेडचा अर्थ त्यांना माहीत नाही. तुम्ही एवढं शिक्षक होता आणि तो तो एका मुलाखतीत आमच्याकडे तसं प्रूफ आहे, शाळा व्यवस्थापनाला काय अक्कल आहे, ती इडे येते अडाणी येते असा तो आम्हाला बोलतो. मग तू जर शिक्षक आहे, हुशार आहे, तर तुमचं एटीडी कोर्स दोन हजार सा सोळाचा तुम्ही अपेरता एटीडी कोर्स पूर्ण झाला दाखवताय आणि अठराला येत आहे की आमची फसवणूक करताय, ते आम्ही डॉक्युमेंट काढले. दुसरा मुद्दा, तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला जोडताय शाळेला, त्या ठिकाणी तुमचं जन्मतारीख आहे वीस दोन दोन हजार बासष्ट, तो बी माझ्याकडे दाखला आहे. अतिशय महत्वाचा मुद्दा आहे हा. आणि त्यानंतर त्यांनी परत आधार कार्ड जोडलेलं आहे. आधार कार्डवर यांनी सेल्फ अटेस्टेड केलेलं आहे. सेल्फ अटेस्टेड मध्ये काय लिहिलं आहे? सेल्फ अटेस्टेड मध्ये आधार कार्डावर जन्मतारीख काय आहे? एक एक एकोणीसशे बासष्ट, एकीकडे बासष्ट एकीकडे पासष्ट, आणि तो सोल सेल्फ अटेस्टेड करताय तुम्ही, म्हणजे इथेही फसवणूक करताय. मग तुमचा मोटिव्ह काय आहे, उद्देश काय आहे? फसवणूक करणे, अंधाधुंद कारभार. आणि एवढं सगळं करून हे महाभाग दोन शासनाला वेठीस धरण्यासाठी उपोषणाला बसले. आता उपोषणाबाबतचं पत्र तुम्हाला मी सांगतो. हे जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांनी काढलेलं पत्र आहे. काय सांगितलं या पत्रामध्ये की अकरा तेरा अकरा दोन हजार सतरा पूर्वी शंभरच्या पट असणाऱ्या कार्य शाळेत कार्यरत असणारे सेवा समाप्ती झालेली याचिकाकर्ते अंशकालीन निर्देशक यांना हजर करण्याबाबत, पण हे अंशकालीन नव्हतेच, त्यामुळे त्यांना हजर करायचा आमचा काही विषय नाही. म्हणजे खोट्या कागदपत्रावर जे अतिथी म्हणून नियुक्त झाले होते त्याच्यावर हे काय हक्क दाखवतात, ही शाळा आमची आहे आणि आम्ही पूर्वी काम केलेलं आहे. त्याचा सुद्धा सविस्तर मेहरबान कोर्टाने काय सांगितले आहे की महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई आणि यांच्याकडील कोणत्याही पत्रात उल्लेख नाही की काय सांगितले, मुंबई यांच्या आदेशानुसार काय सांगितले, गट शिक्षण अधिकारी व शाळा व्यवस्थापन समितीनं हा विषय पूर्ण मार्गी लावायचा आहे, तो पूर्ण अधिकार गट शिक्षण अधिकारी व आमच्याकडे आहे. दुसरा काय विषय आहे की जैसे थे यांची ती शाळा आहे हा क्लेमच त्यांना सांगता येत नाही, तो सुद्धा आदेश दिलेला आहे त्यामध्ये. तर अशी ही आमची बाजू आम्ही पुराव्यानिशी कागदपत्रानिशी मांडलेली आहे. सदर दोन व्यक्ती सदर दोन व्यक्ती शासनाची फसवणूक करून शासनाला वेठीस धरून सव्वीस जानेवारीला उपोषणाला बसले, त्यांना उपोषण करण्याचाही कोणता अधिकार नाही हे शिक्षण अधिकाऱ्यांनी आम्हाला पत्रात कळवलेलं आहे. तर असं आडमोठीपणानं ब्लॅकमेलिंगचा प्रकार करण्यासाठी ह्या दोघांनी उपोषण तिथे केलेलं आहे आणि ह्या माध्यमातून त्यांनी शाळा व्यवस्थापन समिती व शाळा मुख्याध्यापक प्रशासकीय अधिकारी यांचे अब्रू घालवण्याचा प्रयत्न केलेला आहे, समाज माध्यमाला खोटी माहिती देण्याचा, शासनाला खोटी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून आम्ही शाळा व्यवस्थापन समिती लवकरच त्यांच्याविषयी कायदेशीर कारवाई करण्याच्या तयारीत आहे. अब्रू नुकसानीचा दावा आम्ही लवकरच दाखल करणार आहे. त्यांनी ही चाललेलं नाटक ही चांडाळ चौकडी थोड्या दिवसात थोड्या वेळात म्हणजे तात्काळ बंद करावी ही आमची त्यांना सूचना आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.